yawal शहरातील कोलतेवाडा भागातील रहिवासी एका पंचावन्न वर्षीय इस्माला सर्पदंश झाला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याच्यावर प्रथम उपचार करण्यात आले, मात्र त्याची प्रकृती गंभीर होत असल्याने त्याला पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. जळगाव जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक बारा april रोजी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरात कोलतेवाडा आहे. येथे सुनील वामन कोलते वय पंचावन्न हे राहतात. त्यांना सर्पदंश झाला होता. हा प्रकार निदर्शनास येताच त्यांना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले होते. yawal ग्रामीण रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्रकृती अधिकच खालावल्याने तातडीने त्यांना पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले होते. जळगाव जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निलेश चौधरी करीत आहे.